नमस्कार.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने रसायनी येथे मनुस्मृती दहन दिन, भारतीय स्त्री मुक्ती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याबद्दलची ही बातमी आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. आता बातमी सविस्तर. रसायनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे भारतीय बौद्ध महासभा उत्तर जिल्हा शाखा रायगड महिला कमिटीच्या वतीने पंचवीस डिसेंबर रोजी मनुस्मृती दहन दिन, भारतीय स्त्री मुक्ती दिन मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. या सामाजिक, वैचारिक व सांस्कृतिक कार्यक्रमाला महिलांसह समाजातील विविध घटकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन व अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर समता सैनिक दलाची शिस्तबद्ध परेड करण्यात आली. या परेडमधून समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाचा संदेश समाजात पोचवण्यात आला. महिलांच्या सशक्तीकरणावर केंद्रित असलेल्या या कार्यक्रमात महिलांचा सहभाग विशेष उल्लेखनीय होता. महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गीतगायन, भाषणे व सांस्कृतिक सादरीकरणातून महिलांनी आपल्या विचारांची व कलागुणांची प्रभावी मांडणी केली. दुपारी सर्व उपस्थितांसाठी सामूहिक भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यानंतर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत प्रमुख पाहुण्या doctor Shirsat madam, advocate Kailas More, जिल्हाध्यक्ष उषाताई कांबळे तसेच इतर मान्यवर महिला पदाधिकाऱ्यांनी मनुस्मृती, भारतीय स्त्री मुक्ती दिनाचे ऐतिहासिक महत्त्व आणि आजच्या काळातील महिलांसमोरील सामाजिक, शैक्षणिक व कायदेशीर आव्हानांसमोर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तबगार महिला व कार्यकर्त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या सत्कारामुळे उपस्थित महिलांमध्ये आत्मविश्वास व प्रेरणा निर्माण झाली. या संपूर्ण कार्यक्रमाला उरण, पनवेल, खोपोली, खालापूर, कामोठे, कर्जत तसेच रसायनी परिसरातून मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. नागरिकांनी कार्यक्रम सक्रिय सहभाग घेऊन कार्यक्रमाच्या यशात मोलाचा वाटा उचलला. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजकांच्या वतीने सर्व मान्यवर पदाधिकारी, महिला कार्यकर्ते व सहकाऱ्यांचे आभार मानण्यात आले. सामूहिक शरणार्थ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. याच कार्यक्रमाचे अन्य काही व्हिडिओ या बातमीपत्राच्या पुढे पाहू.
काळजावर कोरलंय नाव आमचं भीमा कोरेगाव यासारखी गाणी, त्याचप्रमाणे.
परेड बाएं मुड, परेड दाहिने मुड, परेड बाएं मुड. परेड कदम ताल शुरू करो. एक दो एक, एक दो एक, एक दो एक, बाय बाय.
काय
एक दो एक, एक दो एक, एक दो एक.
पाय जरा ही सफेदवाली.
बोला जरा आवाज. एक दो एक, दो एक, दो एक, एक दो एक, एक दो एक, एक दो एक. डाव्या पायावरच सूर डाव्या पायावर होता.